नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात sdnews14. तुम्हा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. शिरूर ताजबंद येथे डॉक्टर भीमराव आंबेडकर यांचा सत्कार संपन्न. अहमदपूर तालुक्यातील शिरूर ताजबंद येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात आज भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर यांचा सत्कार शिरूर ताजबंद ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आला. यावेळी उपसरपंच सूरज भैया पाटील, भारतीय जनता पार्टीचे अहमदपूर तालुका अध्यक्ष प्राध्यापक प्रताप पाटील, ग्रामपंचायत सदस्या श्यामाबाई सरवदे, शिवसेना नेते अनिल भाऊ लामतुरे, रामेश्वर येनुरे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीचे मार्गदर्शक माधवजी सरवदे, सचिव धर्मपाल सरवदे, सहसचिव मारुती सरवदे यांच्यासह भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी, समता सैनिक दलाचे जवान, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, रमा माता महिला मंडळाच्या महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. sdnews14साठी धर्मपाल सरवदे, अहमदपूर, लातूर.